कारंजा शहरात डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे एका महिलेचा मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली. मिळालेल्या माहितीवरून जवाहर मलानी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दोन ते तीन दिवस आधी एका महिलेला बाळंतपणासाठी दाखल करण्यात आले होते. त्यावेळी सदर महिलेची सीझर करण्यात आले होते. मात्र सीझर करत असताना झालेल्या चुकीमुळे महिलेची लघवी प्रक्रिया बंद झाली व त्या महिलेची तब्येत जास्त बिघडल्यामुळे तिला अमरावती येथे रेफर करण्यात आले. मात्र अमरावती येथील डॉक्टरांनी सदर महिलेची प्रकृती जास्त बिघडली असल्याचे सांगून तिला नागपूर येथे घेऊन जाण्यास सांगितले. नागपूर जात असताना वाटेतच महिलेचा मृत्यू झाला. या घटनेमुळे शहरातील डॉक्टरांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जवाहर मलानी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांना सीझर करण्यासाठी परवानगी आहे का, असा सवाल जनता करत आहे. तसेच शहरातील काही डॉक्टर फक्त पैसे कमावण्याच्या दृष्टीने आपल्या डिग्रीचा गैरवापर करत असून गरज नसताना दवाखान्यात भरती करून घेणे, गरज नसताना छोट्याशा गाठीचे ऑपरेशन सांगणे, दोन वर्षापूर्वी एका डॉक्टरवर अवैध औषधी साठा बाळगणे व स्टेरॉइड सारख्या औषधाचा वापर करण्यासाठी गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र काही महिन्यातच सदर डॉक्टरने राजरोसपणे परत आपला दवाखाना सुरू केल्याचे सध्या स्थितीचे चित्र आहे. या सर्व बाबी लक्षात घेता जिल्ह्याचे शल्यचिकित्सक याकडे जाणून बुजून डोळेझाक तर करत नाही ना, की अद्यापही ते झोपेतच आहे, असा सवाल शहरातील जनता करत आहे. त्यामुळे आता अशा डॉक्टरावर प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.